नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मन चंगा तो कटौती में गंगा, ऐसा चाहो राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोटे बड़ी सुख सम बैसे जब रविदास रहे प्रसन्न. अशोकराव हिंगे यांची कन्या आयुरा हिंगे हिच्या वाढदिवसानिमित्त परभणीतील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे भव्य अन्नदान कार्यक्रम करण्यात आला. यावेळी जुलेबी, बालुशाही आणि खिचडीचे वाटप करण्यात आले. आयुरा हिंगे यांच्या वाढदिवसानिमित्त सुदाम नामदेवराव कांबळे यांची ही नात असून सूर्योदयाच्या वाढदिवसानिमित्त अन्नदान करण्यात आले. हे अन्नदान वाटप करण्यासाठी इंजिनियर RD. मगर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच अशोकराव हिंगे, राजेंद्र गहेराव, सुदामराव कांबळे, सुनील बेचरे, माणिक अशोक, मुंजाजी शेवाळे, संतोष वाघमारे व संस्थापक अध्यक्ष संत रविदास अन्नछत्र रामकिशन कांबळे व सुग्रीव ठोंबरे यांच्या उपस्थितीत महाअन्नदान करण्यात आले. या अन्नदानानिमित्त खिचडी, बालुशाही व बिस्किट इत्यादीचे वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने जिल्हा सामान्य रुग्णांचे नातेवाईक, गरजू रुग्णांना यावेळी हे अन्नदान वाटप करण्यात आले. मोठ्या प्रमाणात नातेवाईकांची उपस्थिती होती.
संत रविदास महाराज यांच्या कृपेने ह्या कांबळे साहेब आणि ठोंबरे साहेबांनी जो अन्नदानाचा तो संकल्प केलेला आहे तो अतिशय म्हणजे वाखाणण्यासारखा आहे. आजकालच्या जमान्यामध्ये आपण बघतो सगळ्यात मोठं दान कोणतं असेल तर अन्नदान, की गरिबांना जे दवाखान्यामध्ये जे बाहेरगावून खेड्यापाड्याहून जे लोकं येतात बिचारे, त्यांना कुठल्याही प्रकारची इथं गव्हर्नमेंटची सोय नसते. पण अशा दातृत्व भावनाने जे काही दोन्ही राम लक्ष्मणसारखे भावासारखे उभे राहिलेत, त्यांनी मला आज बोललात की आम्ही आज असं अन्नदानाचं प्रोग्राम ठेवलेला आहे, आपण अवश्य हजर राहावे व आपला हातभार लावावा. मला इतका आनंद वाटला की अशा कार्यक्रमाला अशा अन्नदान करणाऱ्या अन्नछत्रेच्या अन्नपूर्णा कंपनीच्या लोकांना भगवान उदंड आयुष्य देवो व त्यांच्या हातून असंच कार्य घडो व आम्ही त्यांच्या आयुष्यभर त्यांच्या पाठीशी उभं राहू, एवढे आम्ही दोन शब्द त्यांना आव्हान देतो. बस.
श्री गुरु रविदासजी महाराज अन्नछत्र परभणीच्या वतीने आज आम्ही सन्मानी ठोंबरे साहेब व मी रामकिशन कांबळे अध्यक्ष या नात्याने तुम्हाला सांगू इच्छितो की गेल्या मे 2023 पासून आमचा सतत कार्यक्रम अन्नदानाचा दररोज चालू आहे. आणि विशेष सांगायचं म्हटलं तर आत्तापर्यंत रविदास महाराजाच्या कृपेने आम्हाला एकही दिवस कुठलीही अडचण आली नाही. त्यातले त्यात जास्तीत जास्त परिश्रम आमचे ठोंबरे साहेब घेत असतात आणि मी वाटप करायचा परिश्रम घेत असतो. आणि जनतेचे सुद्धा आम्हाला भरभर भरपूर प्रेम मिळते. आणि ज्या आम्ही या दृष्टीने कार्यक्रम चालू केला, गोरगरीब जनता परभणीमध्ये दवाखान्यामध्ये आले, कोणाकडे पैसे असतात नसतात, म्हणून त्यांना आम्ही दोन घास कशी तरी खाऊ घालतो.
असे हे सतत 18 महिन्यापासून हे कार्यक्रम सतत चालू आहे, एकही दिवशी खंडन पडलेलं नाही.
हे कार्य चालू आहे आणि हा कार्य उपक्रम
उपक्रम आम्ही फक्त ठोंबरे साहेब आणि माझ्या दोघांच्या निदर्शन याच्याखाली मार्गदर्शनाखाली आमचा चालू आहे.
धन्यवाद.
मी सुग्रीव मुंगाभाऊ ठोंबरे आणि जमादार नारायणपेठ या अनुसारच्या माध्यमातून गेल्या 18 महिन्यापासून आमची सतत सेवा चालू आहे. आणि खरं काम म्हणजे आमचं असं आहे की या दवाखान्यामध्ये गोरगरीब लोक येतात, त्यांच्यासाठी काहीतरी आपण सेवा करावी हा उद्देशातून हा कार्यक्रम चालू केला आहे. आणि ही जी सेवा आहे खरं आमचं काहीच नाही आहे, आमचा पाठीमागचा समाज जे आहे या समाजाच्या वतीच्या सहकार्य कार्यक्रम चालू आहे. आम्ही फक्त मना नामिनस आहे काय, आणि या सर्वांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम चालू आहे. आजपर्यंत आम्ही जवळ ते म्हणजे मे 23 पासून हा कार्यक्रम चालू झाला.
23
आज जवळजवळ 18-19 महिने चालू झालेले आहे. आत्तापर्यंत आम्ही एक दिवस बी हा कार्यक्रम बंद पडू दिला नाही आणि बंद पडणार नाही. हे आम्हाला याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद आहे. काहीतरी समाजाची सेवा करावी, मानव सेवा, ईश्वर सेवा. आणि योगायोग काल पत्रकार भवन या ठिकाणी मगर साहेबांच्या कार्यक्रम आम्हाला बोलावलं गेलं, आम्हाला खूप आनंद झाला. आज बनकर साहेब आले, तुम्ही आलात आणि योगायोग असं की आजच्या कार्यक्रमाला एवढी पब्लिक आली की आम्ही कधी 18 महिने एवढी माणसं नाही बघितली. आम्हाला खूप आनंद झाला.
कधीच नाही, एवढी कधीच नाही आली, आले मात्र एवढी नाही.
काय कसं झालं काय आम्हाला माहीत नाही की एवढी जनता आली की खूपच लोक आले. आमचे हिंगे साहेब आहेत, आमचे माणिक घासोले साहेब आहेत, आमची टीम पूर्ण आहे. सर्व समाजाच्या माध्यमातून कार्यक्रम होतात आहे आणि असं सहकार्य राहावं आणि मगर साहेब आमच्या पाठीशी राहावं, बनकर साहेब आमच्या पाठीशी राहावं आणि ही सेवा अशीच पुढं चालत राहावं. आणि सर्वांचे परत मी एकदा आभार मानतो की तुम्ही आलात, मगर साहेब आले, वेळ दिला, बनकर साहेब आले, तुमची पूर्ण टीम आली. खरंच तुमचे आम्ही मानाव तेवढे उपकार कमी आहेत. आणि एवढं बोलून माझं संपवतो. जय रविदास, जय भीम.
नाही. खऱ्या अर्थानं जिथं कमी तिथं आम्ही असं म्हणतो आपण, पण ज्यांना गरजूंना सेवा घडली पाहिजे अशा उदात्त हेतूनी, ज्याची की कांबळे साहेबांना मुंबईमध्ये दवाखान्यात असताना थोडीशी जाणीव झाली होती, त्यांना ह्या समस्येला तोंड द्यावं लागलं होतं आणि आपली समस्या ही इतरांची समस्या आहे असं ओळखून त्यांनी हा उपक्रम चालू केलेला आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी संत रविदास अन्नछत्र परभणी असं नाव त्याला दिलेलं आहे. आणि मागील 18 महिन्यापासून अविरत सेवा सुरू आहे.
तू व्हिडिओ एक भी नहीं निकाला नहीं ना, काय नहीं ना, नहीं ना, देख
सर्व ह्या सेवेला आम्ही सर्वजण, आमचा वाढदिवस असेल, कोणाचा लग्नाचा वाढदिवस आहे, कोणाचं पुण्यस्मरण असेल, अशा विविध प्रसंगी काहीतरी समाजाचं काम समाजात काहीतरी द्यावं या उद्देशातून हे करतात.
एक भी नहीं आया ना, एक भी वीडियो नहीं खाली अभी का ये लिए वाला, बाकी नहीं नहीं नहीं.
आणि विशेष म्हणजे ठोंबरे साहेब आणि कांबळे साहेब हे दोघंजणं प्रत्येकापर्यंत पोहोचतात आणि त्यांची घडलेली सेवा त्यांच्यापर्यंत पुन्हा पोहोचण्याचं सुद्धा काम करतात.
वाह वाह वाह.
अतिशय उत्कृष्टरित्या हेच काम चालू आहे. आणि म्हणून समाजाची सेवा करण्यासाठी एखादं असं चांगलं काम घडावं त्या उद्देशातून हे चांगलं आहे. अनेक महापुरुषांनी म्हटलेलं आहे, जे का रंजले गांजले त्याचे म्हणे जो आपले तोच साधू ओळखावा देव तेथेच जाणावा. अगदी त्या उक्तीप्रमाणे साधू संतांच्या विचाराप्रमाणे या ठिकाणी ही सेवा चालू आहे. ही सेवा अशी चालू राहील अखंडपणे अशी मी सर्व ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या दोघांनाही ह्या सेवेसाठी आत्ताच म्हणल्यासारखं खूप मोठं आयुष्य देवो, उदंड आयुष्य लाभो आणि अशीच सेवा घडत राहो आणि समाजाचंही वरचेवर प्रेम त्यांना मिळत राहो हीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.
उदंड आयुष्य.
आपलेही मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.